हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चुरमुरे आणि कच्च्या बटाट्यापासून एक मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, बनवायला तर खूपच सोपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. चुरमुरे, बटाटा, कांदा, बेसन पीठ, कोथिंबीर, हळद, चवीप्रमाणे मीठ, हिरवी मिरची, लाल मिरची पावडर, एक वाटी दही. ही रेसिपी बनवताना दही हे फ्रेश वापरायचं. दही जर फ्रेश नसेल तर रेसिपीची टेस्ट संपूर्णपणे बदलते. तर सर्वात प्रथम एका बाउलमध्ये एक वाटी भरून चुरमुरे घेतलेले आहेत. हे चुरमुरे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये एक बटाटा कच्चाच त्याची साल काढून घेतलेली आहे, तो अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे. तर बटाटा उकडून न घेता अशाच प्रकारे कच्चाच वापरायचा आहे. तर बटाटा संपूर्णपणे खिसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये इतर पदार्थ ॲड करूयात. त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ ॲड करूयात, म्हणजे बेसन पिठामुळे ह्याला बाइंडिंग खूप छान येतं. त्यानंतर एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल बेडगी मिरची पावडर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते ॲड करूयात. मिरच्या तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. खूप सारी कोथिंबीर घ्यायची आहे, कोथिंबीर पण बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटी फ्रेश दही घ्यायचं आहे आणि हे संपूर्ण साहित्य प्रथम या चुरमुऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. तर ह्याच्यामध्ये आपण फ्रेश दह्याचा वापर केलेला आहे. बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पंधरा मिनिट हे रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा प्रकारे हे चुरमुरे भिजलेले आहेत. बघा छान अशा प्रकारे संपूर्ण मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. एक वेळा मिक्स करून घेऊयात. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे गोल बनवून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावल्यामुळे हे मिश्रण अजिबात आपल्या हाताला चिकटत नाही आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये ह्याचे छोटे छोटे गोल बनवता येतात किंवा तुम्ही चौकोनी आकारामध्ये केले तरी पण चालते. तर इथे तुम्ही मेदवड्याचा आकार पण अशा प्रकारे देऊ शकता किंवा बटाटावड्यासारखे बनवले तरी पण चालतील. तर अशा प्रकारे मी गोल साईजमध्येच हे बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे हातावरती बनवून घ्यायचं आणि लगेच ते तव्यामध्ये सोडायचं आहे. तर तव्याला प्रथम तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा पण छान अशा प्रकारे गरम करून घ्यायचा आहे. तवा जर गरम नसेल तर हे संपूर्णपणे ह्या तव्याला चिकटून बसेल. तर अशा प्रकारे तव्याला संपूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे आणि तव्यावरती अशा प्रकारे थोडंसं थापून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये हे बनवून घ्यायचे आहेत त्या साईजमध्ये पण तुम्ही बनवून घेऊ शकता. तर बघा मी अशा प्रकारे छोटे छोटेच आकारामध्ये हे बनवून घेतलेले आहेत.
त्यानंतर झाकण ठेवून एक दोन मिनिट आपण ह्याची वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिट झालेली आहेत. हे एका साईडने छान अशा प्रकारे भाजलेले आहेत की नाही ते पाहूयात. तर प्रथम तेल सोडून घ्यायचं आहे आणि ह्याची साईड पलटी करून घ्यायची आहे. इथे संपूर्णपणे आपल्याला ही तळून घेत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, कुठेही लो फ्लेम करायची नाही. लो फ्लेम जर केली तर हे छान अशा प्रकारे भाजणार नाहीत. तर जा-, नंतर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिट आणखीन आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. दोन मिनिटानंतर पाहूयात की त्याचे दोन्ही साईड छान अशा प्रकारे भाजलेले आहेत की नाहीत. दोन्ही साईडनी अगदी लालसर रंगावरती भाजून घ्यायचे आहेत आणि इथे गॅसची फ्लेम मीडियम असल्यामुळे हे छान अशा प्रकारे कुरकुरीत होतात आणि खायला तर खूपच टेस्टी लागतात. आपल्या घरी जर अशा प्रकारे भडंग किंवा चुरमुरे शिल्लक असतील तर तुम्ही अशा प्रकारे त्याची रेसिपी नक्की बनवा. खायला तर ही रेसिपी खूपच छान लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी प्रत्येकाला आवडेल अशी ही रेसिपी आहे. बघा, त्याची साईड पलटी करून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडनी अगदी छान अशा प्रकारे हे भाजलेले आहेत. साईडला काढून घेऊयात आणि दह्यासोबत हे सर्व करायचे, खूपच छान लागतात. तर अशा प्रकारे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी टाकत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्ही माझी कोणतीच रेसिपी मिस नाही करणार. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.